बातम्यामध्ये सदैव अग्रस्थानी आणि महाराष्ट्रातही नंबर वन. आपण पाहत आहात Maharashtra News one.
Khamgaon येथे महानुभाव पंथीय ज्ञानप्रबोधन सत्संगास उत्स्फूर्त प्रतिसाद, पहिला दिवस भक्तिभावात संपन्न. खामगाव शहरातील हंसराज नगर शेगाव रोड येथे आयोजित महानुभाव पंथीय ज्ञानप्रबोधन सत्संग सोहळ्याचा पहिला दिवस अतिशय उत्साहात व भक्तिमय वातावरणात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात विधिवत प्रथम पूजा, आरती व प्रमुख पाहुण्यांच्या स्वागताने करण्यात आली. त्यानंतर उपस्थित भाविकांना प्रसादाचे वितरण करण्यात आले. संपूर्ण कार्यक्रम स्वच्छ, शांत व सुंदर वातावरणात पार पडल्याने भाविकांमध्ये समाधानाचे वातावरण दिसून आले. या सत्संग सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून भाजप जिल्हा अध्यक्ष सचिन बापू देशमुख यांची उपस्थिती लाभली. तसेच शिवसेना विधानसभा अध्यक्ष सुरेश भाऊ वनारे यांचीही प्रमुख उपस्थिती होती. कीर्तनकार परमपूज्य श्री दादाराव जिओके पक्षी यांच्या प्रभावी कीर्तनाने खामगाव शहर भारावून गेले. त्यांच्या कीर्तनातून महानुभाव पंथाचा साक्षात्कार व ज्ञानप्रबोधनाची चाहूल लागल्याची भावना उपस्थित भाविकांनी व्यक्त केली. जाळीचा देव येथून आलेले संत, महंत व ऋषी यांचे हंसराज नगर कॉलनीत आगमन झाले असून त्यांनी उपस्थितांना आशीर्वाद दिले. या सत्संग सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून विकी भाऊ सावंत, भाजप कार्यकर्ता चंदाताई दत्तकाळ, हंसराज नगर कॉलनीच्या विद्यमान सरपंच सौ हर्षा अजय दाते, माजी सरपंच संजय भाऊ जाधव, रंजनाताई राठोड, सुरेश भाऊ दगदाळ, अजय भाऊ दाते, प्रवीण तंबोळे, गोकुळ बुंदेले, सौ रत्नाताई संतोष खंडारे यांच्यासह समस्त गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सत्संग सोहळ्याचे प्रमुख आयोजन बाळकृष्ण मेहरकर बाबा यांनी केले असून कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन रंजनाताई राठोड यांनी मानले. सत्संगाच्या पहिल्या दिवसाला मिळालेल्या प्रतिसादामुळे पुढील दिवसांच्या कार्यक्रमाबाबत भाविकांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. Maharashtra News one साठी उपसंपादक रंजना राठोडसह प्रतिनिधी रत्नाताई डिक्कर, खामगाव.